त्यांचं म्हणणं आहे 50%च्या आतच टिकणारं आरक्षण हवं, तर यातून कसा आता मार्ग आहे?
पहिली गोष्ट अशी की त्याच बाबतीनं आम्ही वाटचाल करतोय. मुख्यमंत्री महोदयाने देखील त्याच बाबतीमध्ये सूतोवाच केलेला आहे. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीनं राज्य मागासवर्गीय आयोगानं विक्रमी वेळामध्ये या सगळ्या गोष्टीचा तपास केलेला आहे आणि त्याचाच हा परिपाक म्हणून 20-21ला अधिवेशन होतं.
सगळ्या नेते म्हणतात की येणाऱ्या निवडणुका या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार, तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार, असा प्रस्ताव आजच्या अधिवेशनात पास केला जाईल का? आणि तसं इतर तो प्रस्ताव इतर पक्षांनी
मी मगाशी देखील सांगितलं की जे काही ठराव होतील त्यांची पूर्ण माहिती ही आमच्यापैकी काही सहकारी की आम्ही सगळे तुमच्यापर्यंत येऊन सांगत राहू. त्या ठरावाचं नक्की कारण काय आहे, तो ठराव कशासाठी घातलेला आहे हे देखील आम्ही सांगू. परंतु शिबिर सुरू व्हायच्या अगोदर ठराव कुठचे असणार आहेत हे सांगणं योग्य नाही.
ओके.
vaibhav naik सोडचिठ्ठी देण्याच्या पाहताय. काल त्यांनी
तर काही दिवसांपूर्वीच काही आपल्या शिवसेनेकडून असं सांगण्यात आलं की उबाठाचे काही आमदार आपल्या संपर्कात आहेत, ते आमदार नेमके कोण आहेत?
हो.
आता vaibhav naikांनी रवींद्र चव्हाणांची भेट का घेतली हे माझ्यापेक्षा चांगलं तेच सांगू शकतात. नक्की त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे ओळखणारं सध्या डिटेक्ट मशीन अजून काय तयार झालेलं नाही. परंतु अनेकांच्या मनामध्ये अशी चलबिचल सुरू आहे. त्याच्यातले काही शिंदेसाहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, काही देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, काही अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत.
कोकणामध्ये नारायण राणे लोकसभा निवडणूक लढवतील अशा प्रकारची चर्चा आहे. कसं पाहताय? त्यांना जो उमेदवारी दिली तर कशा प्रकारे
कारण राज्यसभेवर त्यांची वर्णी
मी काल
समीकरण असतील?
लागलेली नाहीये.
देखील सांगितलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे. शिवसेनेनं त्या ठिकाणी निवडणूक लढलेली होती, त्याच्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे.
ओके, धन्यवाद सर.